Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गुजरातवर आभाळ फाटले असून मुसळधार पावसामुळे राज्यातील अनेक भागात पुरासारखी स्थिती निर्माण झाली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये नदीकाठची गावे, रस्ते आणि वाहनं पाण्याखाली गेली आहेत. गुजरातमध्ये पावसाशी संबंधित अनेक घटनांमध्ये आणखी 19 जणांचा मृत्यू झाला आहे. अशा प्रकारे 3 दिवसात पावसामुळे जीव गमावल्यांची संख्या 26 झाली आहे. त्याचबरोबर आतापर्यंत पूरग्रस्त भागातून 17,800 लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातल्या दिघीसह विविध ठिकाणी 12 औद्योगिक वसाहती उभारण्याच्या निर्णयाला केंद्रीय मंत्रिमंडळाने बुधवारी मंजुरी दिली. 10 राज्यात राबवण्यात येणाऱ्या या योजनेसाठी 28,602 कोटी रुपये खर्च होणार आहे. या योजनेसाठी 6 कॉरिडॉरचीही आखणी करण्यात आली असल्याचे केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत सांगितले. NICDP योजनेमुळे विविध शहरे ही आधुनिक औद्योगिक सुविधांनी सज्ज करण्यात येतील. त्यामुळे उद्योगधंद्यांच्या विकासाला मोठा हातभार लागेल. या योजनेद्वारे 10 लाख थेट रोजगार व 30 लाख अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होण्याची शक्यता आहे. पश्चिम बंगालच्या कोलकातामधील प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवरील बलात्कार आणि हत्या प्रकरणाने देशभरात खळबळ उडाली आहे. देशभरात या घटनेच्या निषेधार्थ डॉक्टर संघटना आणि नागरिकांकडून रोष व्यक्त केला जातोय. दुसरीकडे या प्रकरणाच्या निषेधार्थ पश्चिम बंगालमध्ये हिंसक आंदोलन सुरू झाले आहे. अशातच देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या प्रकरणी तीव्र शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. समाजाला प्रामाणिकपणे आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटले. राष्ट्रपतींच्या या विधानावर आता काँग्रेसने पलटवार केला आहे. राष्ट्रपतींना पक्षीय राजकारणाच्या पलीकडे पाहण्याची गरज असल्याचं काँग्रेसने म्हटलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण तालुक्यातील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यामागची कारणे शोधणे व एकूणच या दुर्दैवी घटनेसंदर्भात विस्तृत कारणमीमांसा करण्यासाठी स्थापत्य अभियंते, तज्ज्ञ, IIT तसेच नौदलाच्या अधिकाऱ्यांचा समावेश असलेली एक तांत्रिक संयुक्त समिती नेमण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. कर्तृत्वाला साजेसे असा भव्य आणि अत्युत्कृष्ट दर्जाचा पुतळा उभारण्याच्या दृष्टीने देशातील उत्तम शिल्पकार, स्थापत्य अभियंते, तज्ज्ञ, नौदलाचे अधिकारी यांची एक वेगळी समिती देखील नेमण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आहे.
पोलीस आपल्या सेवेसाठी काम करतात ही भावना आणि हा विश्वास जनतेमध्ये निर्माण करण्यासाठी पोलीस विभागाने काम करणे गरजेचे आहे. खाकी पोलीस वर्दी हाच माझा धर्म आणि देशाचे संविधान हाच माझा धर्मग्रंथ आहे. सर्वसामान्यांच्या मनामध्ये सुरक्षेची भावना निर्माण करणे व गुन्हेगारांच्या मनात पोलिसांची भीती निर्माण व्हावी यासाठी आपण काम करणार असल्याचे नव्याने रुजू झालेले भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी सांगितले. ते भंडारा पोलीस मुख्यालयाच्या पोलीस मीटिंग हॉलमध्ये प्रथमतः पत्रकारांशी संवाद साधताना बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, पोलिसांनी जनतेचे सेवक बनून काम करणे गरजेचे आहे. चरस, गांजा, जुगार, सट्टा आणि गोतस्करी आदी भंडारा जिल्ह्यातून पूर्णतः हद्दपार करण्याचा काटेकोरपणे मी प्रयत्न करणार आहे. यासाठी जनतेच्या सहकार्याची गरज असून जनतेने अवैध धंद्यांविषयी पोलिसांना माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल असे पोलीस अधीक्षक नुरुल हसन म्हणाले. हे विशेष जिल्ह्यातील अवैध धंदे नष्ट करून शांतता व सुरक्षितता प्रस्थापित करणे हे पोलिसांचे परम कर्तव्य असून गुन्हेगार कितीही मोठा असला तरी त्यांनी गुन्हा केला असेल तरी त्यावरची कारवाई नक्कीच होणार. कायद्यापुढे सर्व एकसमान आहे. महिलांवर होणारे अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी दामिनी पथक नव्याने ॲक्टिव्ह करण्यात येतील. शहरात विविध ठिकाणी QR code लावण्यात येतील. त्या परिसरात पोलिसांनी Thet bhet देणे सक्तीचे करण्यात येणार आहे. पोलीस कुटुंबांसाठी चांगले काम करू तसेच ई दरबार सुरू करणार असून भंडारा जिल्ह्यात स्वच्छता आणि चांगले प्रशासन देण्याचा प्रयत्न करणार असल्याचेही पोलीस अधीक्षक नुरुल हसन म्हणाले. सदर आयोजित पत्रकार संवाद दरम्यान भंडारा जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातखेडे सुद्धा उपस्थित होते. Sahyadri बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसंवाद यात्रेदरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हिंगोलीतील वसमतच्या सभेत गोंधळ घातलेल्या 14 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या लातूर सभेवेळी गोंधळ झाला होता. उपमुख्यमंत्री स्टेजवर जाताच काही मराठा आरक्षण आंदोलकांनी मराठा आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी करत घोषणाबाजी करत गोंधळ घातला होता. असाच प्रकार हिंगोलीच्या वसमतच्या सभेच्या वेळीही घडला. यात गोंधळ घातलेल्या 14 मराठा आंदोलकांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हिंगोलीच्या वसमत सभेमध्ये अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेत मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केली.
गेल्या काही दिवसांपासून धुळे महापालिकेच्या माध्यमातून मूलभूत सेवा सुविधांच्या माध्यमातून विशेष निधी आणून धुळे शहरातील पांझरा चौपाटी येथील रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आले होते. मात्र या रस्त्याचे लोकार्पण होण्यापूर्वीच रस्त्याची दुरवस्था झाली आहे. 2 दिवसांपूर्वी पांझरा नदीला आलेल्या पुरामुळे या रस्त्याच्या खालची संपूर्ण माती वाहून गेल्यामुळे रस्त्याची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे आता या रस्त्याला कुठलाही आधार राहिलेला नाही. या घटनेची माहिती मिळताच शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी यांनी घटनास्थळी येत या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याची पाहणी करत संबंधित ठेकेदाराविरोधात तसेच महापालिका विरोधात संताप व्यक्त केला आहे. मराठा समाजानं कायम एकजूट ठेवली तर सत्ताही मिळेल आणि कधीही न पडणाराही पडेल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. गनिमी कावा कळू नये म्हणून आड होऊन बैठक पुढे ढकलल्याची माहिती जरांगे पाटील यांनी दिली. तसेच उमेदवार पाडायचे की उभे करायचे हे विधानसभा निवडणुकीच्या तारखा आल्यावर ठरवू, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन सुरू करून आज 1 वर्ष झालं. यावेळी ते पैठण तालुक्यातील अंबडमध्ये बोलत होते. पॅराऑलिम्पिक 2024 स्पर्धेची फ्रान्सची राजधानी असलेल्या पॅरिसमध्ये शानदार सुरुवात झाली. भारतासह 167 देशांतील खेळाडूंनी परेडमध्ये प्रचंड उत्साह दाखवला. विशेष म्हणजे खेळांचा इतिहास पहिल्यांदाच उद्घाटन सोहळा स्टेडियमच्या बाहेर Champs Elysees and Place de la कॉरिडॉरवर आयोजित करण्यात आला होता. भारतीय भालाफेकपटू सुमित अंतिल आणि महाराष्ट्राची पॅरा ॲथलीट भाग्यश्री हे भारताचे ध्वजवाहक होते. राज्यात आज रोजी देखील जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यात आणि कोकणात व विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर जळगाव, ahmednagar, पुणे, सातारा जिल्ह्यात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.